बातमी आहे अर्थातच शेतकऱ्यांच्या संपासंदर्भातली. हा संप मागे घेण्यात आलाय. मुख्यमंत्र्यांसोबत एक बैठक झाली आणि नंतर हा संप मागे घेण्यात आला. मात्र असं असलं तरी शेतकऱ्यांनी हा संप मागे घेण्याची घोषणा केली एकीकडे, तरी नाशिकमध्ये शेतकऱ्यांच्या कोअर कमिटीने मात्र हा संप मागे घेतला नाहीये. त्यांचं या संदर्भातलं काय म्हणणं आहे, त्यांची काय भूमिका आहे, आम्ही जाणून घेतली आहे, बघूया.
सकाळी ज्यावेळेस ही बातमी सर्वप्रथम आली की संप मागं घेतला गेला, त्यावेळेस नाशिक जिल्ह्यातल्या अनेक भागांमधल्या शेतकऱ्यांनी याला विरोध केला. काही ठिकाणी दूध संकलन केंद्रांवर जाऊन पुन्हा एकदा शेतकऱ्यांनी आपली निदर्शनं आणि आंदोलनं केली. दूध संकलन केंद्र बंद पाडले गेले. अनेक भागांमधनं सध्या जे आहे ते या सगळ्या संदर्भातल्या प्रतिक्रिया येत आहेत. माझ्यासोबत आता काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी बोलू. मला सांगा, काय प्रतिक्रिया आहे तुमची या सगळ्याबद्दल? संप मागं घेतलाय का तुम्ही?
संप मागे घेतलेला नाही. मला तर पहिले सांगायचं का, हे देवेंद्र फडणवीस जे सरकार आहे ते अतिशय खोटेरडं आहे. हे फक्त आश्वासनं देतं, याच्या व्यतिरिक्त काहीच करत नाही. आणि आमच्या नाशिकचा एकही प्रतिनिधी मुख्यमंत्र्यांशी भेटायला घेऊन गेलेला नाही. सयाजीराव 2 दिवस झाले ते म्हणे की आम्ही मुख्यमंत्र्यांना आमच्या बांधावर भेटायला बोलू, परंतु हे स्वतःच मुंबईला जाऊन आणि तिथं काय बोलले आणि काय नाही आम्हाला काहीच माहीत नाही. त्यामुळे आम्हाला ह्या संपाचा अजिबात आम्ही मान्य करत नाही. आणि माझी शेतकरी बांधवांना ही विनंती आहे की कृपया करून ना आपल्याला हा संप मान्य नाहीच आहे आणि कोणीही मार्केटमध्ये माल घेऊन येऊ नये, हीच माझी नम्र विनंती आहे माझ्या शेतकरी बंधू. आणि आम्ही नाशिक रोडचे पंचक इथून बोलतोय.
कुठले आहेत तुम्ही, कुठले शेतकरी आहेत? संप मागं घेतला का शेतकऱ्यांनी?
नाही, आम्ही संपा कोणी एकही शेतकऱ्यांनी माग घेतलेला नाही. कारण की हे जे काल कोर कमिटीची बैठक झाली मध्यरात्रीपर्यंत, ती एकदम चुकीची बैठक झालेली आहे. कुठल्याही नाशिक जिल्ह्यातल्या कुठल्याही शेतकऱ्याला किंवा जे पूर्ण महाराष्ट्रावर हा संप चालू आहे आणि एकही शेतकऱ्याला यांनी महाराष्ट्र जिल्ह्या म्हणजे पूर्ण जिल्ह्यामधल्या एकही शेतकऱ्याला यांनी सहभागी करून घेतलं. फक्त 4-5 जण मोजके जण गेले आणि काही निर्णय घेऊन मोकळे झाले आणि 80% मागण्या मान्य झाल्या म्हणते. पण फडणवीसांनी काही सांगितलं नाही का ही मान्य आजच कर्जमाफी आजच झाली आहे, काय अजिबात सांगितलेलं नाही.
तुमच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या सर्व जनतेला विनंती करतो, तुम्हाला जर हे मान्य असेल संप चालू ठेवायचा तर तुम्ही आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया कळवा. नंबर सांगू शकतो ना, 9922624141 या नंबरवरती तुमच्या प्रतिक्रिया कळवा. हा संप कंटिन्यू ठेवायचा असेल तर तुम्ही आम्हाला कळवा, त्याच्यानंतर आम्ही नेतृत्व करू. कारण या संपात फूट पाडण्याचं हे काम त्यांनी केलेलं आहे. त्याच्यामुळं आम्ही आमच्या मीटिंग झाल्यानंतर सगळी प्रतिक्रिया तुम्हाला तात्पुरता तरी अजून तरी संप चालू आहे आमच्याकडे. 11 वाजेनंतर आमची फायनल भूमिका आम्ही तुम्हाला देऊ. आमच्या मागण्या, आमच्या बऱ्याच मागण्या आता याच्यामध्ये त्यांनी समृद्धीची आमची नाशिक जिल्ह्यातली प्रमुख मागणी म्हणजे मालेगावचा सुद्धा शेतकरी सांगतोय की समृद्धी मार्ग नाशिकमधून रद्द करा, ही आमची प्रमुख मागणी. ही तो आणि अनुत्तरितच आहे. म्हणजे हे फक्त दिशाभूल करण्यासाठी यांनी फक्त आमच्या शेतकऱ्यांना तिकडे त्यांच्या 4-5 लोकांना मॅनेज केलं. आणि तो कोण जाधव आहे पुणतांब्याचा, पुणतांब्यात तिथं 15 दिवसांनी पाणी येतं, ते काय 15 दिवसांनी प्यायला पाणी येतं, ते काय शेतीचं नेतृत्व करणार आहे? इथं बागायतदार जिल्हा, इथं नाशिक जिल्ह्याने सर्वात महत्वाची भूमिका राबवली. लोकांनी गुन्हे दाखल झाले लोकांवरती. हे चव्हाण आहेत, तिकडे येवल्याला गुंड आहेत, सगळे नांदूर शिंगोटे सगळीकडे लोकांनी आर्मीसारखं काम केलंय आणि यांनी डायरेक्ट परस्पर निर्णय घेतला, तो आम्हाला मान्य नाही. 11 वाजता आमची जिल्हा कोअर कमिटीची मिटिंग होईल, त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला फायनल निर्णय देऊ. तोपर्यंत तुम्हाला विनंती आहे महाराष्ट्रातील सर्व जनतेला, तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा.
या संपासंदर्भातली भूमिका पहिल्यापासून होती की सर्वांनी सामुदायिक निर्णय घ्यायचा, त्या तत्वालाच हरताळ फासलेला आहे. नाशिक जिल्ह्याने प्रत्यक्ष या आंदोलनामध्ये भूमिका घेतलेली आहे. आज आमचे शेतकरी 200 पेक्षा अधिक जेलमध्ये आहेत, ते बाहेर आलेले नाहीत. हे असताना सुद्धा ज्या पद्धतीने भूमिका घ्यायला पाहिजे होती पदाधिकाऱ्यांनी ती घेतलेली नाही, म्हणून सर्व ठिकाणी शेतकऱ्यांमध्ये असंतोष आहे. शेतकऱ्यांच्या हातामध्ये काही मिळालं नाही ना कर्जमुक्ती झाली. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळेस मुख्यमंत्री म्हटले की तत्वता तत्वता, हे तत्वता शब्द ऐकून आणि जे ज्या पद्धतीने त्यांनी फक्त आश्वासनं दिलेत, हातामध्ये काही मिळालं नाही. शेतकऱ्यांना निर्णय पाहिजे आहे आणि निर्णय नसल्यामुळे आता जी काही कोअर कमिटीची मिटिंग नाशिक जिल्ह्याची होईल त्यामध्ये आम्ही जी भूमिका घेऊ आणि शेतकऱ्यांना आव्हान आहे की भूमिका घेतली पाहिजे, ही विनंती.
बघू शकतोय की लोक जे आहेत ते संतप्त आहेत. नाशिक जिल्ह्यामधले शेतकरी संप मागं आतापर्यंत तरी त्यांनी घेतलेला नाही असं स्पष्ट करण्यात आलंय. 11 वाजता नाशिक जिल्ह्यातल्या संपाच्या कोअर कमिटीची मिटिंग आहे. या बैठकीमध्ये या संदर्भातली अजून एक महत्वाची घोषणा किंवा पुढची जी काही दिशा आहे आंदोलनाची ती ठरवली जाईल. इतकंच नाही तर वेळ प्रसंगी नाशिक जिल्हा या आंदोलनाचं राज्यभराचं नेतृत्व येणाऱ्या काळात करेल अशा पद्धतीची सुद्धा भूमिका नाशिकमधल्या कोअर कमिटीनं आणि शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. कॅमेरामन किरण सह सागर वैद्य, ABP MAJHA, Nashik.